विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती गुंडांशी साटलोटं असल्याचा आरोप झाल्यानंतर आता pune police ऍक्शन मोडवर आलेत. पोलीस आयुक्तांनी कुख्यात गुंड्यांची परेड सुरू केलेली आहे. पुणे पोलीस आयुक्तालयातल्या गुन्हे शाखेत gaja marane, बाबा बोडके, निलेश घायवळ यांच्यासह अनेक गुंड आणि त्यांच्या बगलबच्च्यांची परेड करण्यात आली.
हां हां नाही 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 मी हां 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 हां.
त्यामुळे पुणे पोलीस आयुक्तालयात गुन्हेगारांची जत्रा भरली होती. पुण्यातल्या गुन्हेगारांची आज आयुक्त कार्यालयात हजेरी होती. पुण्यातील गुन्हेगारीची टोळी चालवणाऱ्या टोळी प्रमुख तसंच त्यांच्या साथीदारांना आयुक्त अमितेश कुमार यांनी त्यांची हजेरी घेतली.
मी साडे साडेसहा वाजेपर्यंत आहे मी. साडेसहा वाजेपर्यंत. हां. हां, बोला की.
सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील.
हां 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 हां.
सागर, या गुंडांच्या परेडबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
नक्कीच pune police आयुक्ताचा पदभार अमितेश कुमार यांनी स्वीकारल्यानंतर पोलीस आयुक्त ऍक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळतात. पुणे शहरातील दहा जे टोळी प्रमुख आहेत आणि त्यांचे दोनशे बगल बच्चे या सर्वांची पोलीस आयुक्तांनी आज परेड घेतलेली आहे आणि मोठी जत्रा जी आहे ती पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये पाहायला मिळतीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याबरोबर गुंडांचे फोटो जे आहेत ते दोन ते तीन दिवसामध्ये व्हायरल झालेले होते आणि त्यानंतर हे सर्व टोळी प्रमुख जे आहेत ते पुण्यातले आहेत, त्याचबरोबर मुळशीमधले आहेत आणि हे पुण्यातले भाई आहेत. या भाईंना वचक निर्माण व्हावा व त्यांच्यावरती एक पोलिसाचा दबाव राहावा म्हणून ही पोलीस परेड पोलीस आयुक्तांनी घेतलेली आहे. दोनशेच्या वरती त्यांचे बगल बच्चे या ठिकाणी जमा झालेले आणि पोलिसांकडून त्यांची सर्वांची चौकशी सुरू आहे. निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती चौकशी केली जाते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी यातील अनेक जणांना हाताशी पकडलेलं होतं, त्याची चौकशी केली जाणार आहे. दोन दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर श्रीकांत शिंदे असतील यांच्या वाढदिवसानिमित्त दाभेकर भेटलेले असतील किंवा इतर भाई लोक जे आहेत तेही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भेटतायत.
नक्कीच,
त्यामुळं ही सगळी परेड पोलिसांनी सुरू केली आहे.
निश्चित. सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांबद्दल.
हां, बोला की.